नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधी येतोच.
हो, नक्कीच.
आपल्याकडे दोन लेख आहेत आणि त्यातली काही वाक्य तर इतकी खरी आहेत ना. विषय आहे लोकांना खुश ठेवण्याची सवय.
People pleasing.
हो, सतत दुसऱ्यांचा विचार करता करता स्वतःच्या आनंदाला, स्वतःच्या मानसिक शांततेला कुठेतरी मागे सोडून देणं.
आणि ही सवय म्हणजे ती एका चांगल्या गुण्याच्या मुखवट्यामागे लपलेली असते की नाही?
बरोबर.
आपल्याला वाटतं की आपण किती मदत करतोय, पण खरं तर आपण स्वतःलाच आतून संपवत असतो.
तेच तर.
आणि गंमत म्हणजे ही सवय स्वार्थी दिसण्याच्या भीतीतून येते, पण शेवटी तीच आपल्याला स्वतःच्या गरजांबद्दल आंधळं बनवते.
हो, आणि याच विरोधाभासामुळे तो थकवा येतो जो लेखांमध्ये मांडलाय. एक वाक्य आहे, मी ना खूप थकले आहे, कोणालाच खुश ठेवून होत नाही आता. हा थकवा फक्त शारीरिक नसतो.
नाही, अजिबात नाही. तो भावनिक आहे. पण यातून बाहेर पडायचं म्हटलं की एक मोठी अडचण येते.
अपराधीपणाची भावना. अगदी.
तीच तर खरी मेख आहे. कोणाला नाही म्हणायचं म्हणजे जणू काही आपण खूप मोठं पाप करतोय असं वाटायला लागतं.
हो, आपलं मूल्य हे इतरांसाठी आपण किती उपयोगी आहोत यावरच अवलंबून आहे असा एक गैरसमज असतो मनात.
आणि मग काय होतं?
मग जेव्हा आपण सगळ्यांना खुश करायला जातो तेव्हा एकच व्यक्ती हमखास दुखावते.
ती म्हणजे आपण स्वतः.
बरोबर.
ही अपराधीपणाची भावना खरंच खूप त्रासदायक आहे. मला वाटतं तिथेच अनेक जण अडकतात.
हां.
मग या चक्रातून बाहेर पडण्यासाठी काही ठोस सुरुवात सांगितली एका लेखांमध्ये. कुठून सुरुवात करायची?
हो, आणि ती सुरुवात अगदी सोपी आहे, पण हो, पहिली पायरी आहे नाही म्हणायला शिकणे.
पण तितकीच कठीण. नाही म्हणायला शिकणे.
आणि महत्वाचं म्हणजे नाही म्हणताना लांबलचक स्पष्टीकरण देत बसायची गरज नाहीये.
अच्छा.
माफ करा, पण आत्ता हे शक्य नाही किंवा यासाठी माझ्याकडे वेळ नाही. बस, इतकं पुरेसं आहे.
पण हे सुरुवातीला खूप विचित्र वाटेल, नक्कीच वाटेल. लेखांमध्ये पण तेच म्हटलंय, सुरुवातीला खूप अवघडल्यासारखं होईल, पण हळूहळू हीच गोष्ट आपली ताकद बनते.
कारण आपला वेळ आणि आपली ऊर्जा बरोबर.
यावर आपला हक्क आहे.
नाही म्हणायला शिकण्यासोबतच दुसरा एक उपाय पण सांगितला आहे, स्वतःसाठी एक शांतता झोन तयार करणे.
हो, काम झोन.
म्हणजे स्वतःला थोडा वेळ देणं. पण अनेकांना असं वाटू शकतं की दिवसातली 5-10 मिनिटं स्वतःसाठी काढणं म्हणजे स्वार्थीपण आहे.
नेमका हाच विचार बदलायचा आहे. याला स्वार्थीपणा नाही म्हणायचं.
मग काय म्हणायचं?
याला म्हणायचं स्वतःची बॅटरी चार्ज करणे.
वाह, हे छान आहे.
हो ना. मोबाईल बंद करून 5 मिनिट शांत बसा किंवा आवडीचं गाणं ऐका किंवा फक्त एक कप चहा घेऊन खिडकीत उभं राहा.
या छोट्या कृती.
हो, याच गोष्टींमुळे आपण इतरांना जास्त चांगल्या प्रकारे मदत करू शकतो. म्हणजे विचार करा, जर आपलीच बॅटरी 0 असेल
तर आपण दुसऱ्यांना काय मदत करणार?
अगदी.
म्हणजे स्वतःची काळजी घेतल्याशिवाय इतरांची मनापासून काळजी घेणं शक्यच नाही.
पण हे सगळं करताना एक सर्वात मोठी भीती मनात असतेच.
लोक काय म्हणतील?
तीच.
आणि या भीतीवर लेखांमधला एक थेट प्रश्न विचारला आहे जो मला खूप आवडला.
कोणता?
लोक तर काहीतरी म्हणणारच, मग तुम्ही कोणासाठी जगणार? लोकांसाठी की स्वतःसाठी?
हा खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
हो, याचा अर्थ असा नाही की लोकांचा विचारच करायचा नाही, पण प्रत्येक निर्णय घेताना स्वतःच्या मानसिक शांततेला प्राधान्य द्या.
जो निर्णय आपल्या मनाला शांत ठेवतो तोच योग्य निर्णय.
बरोबर.
खरंय, लोकांची मतं बदलत राहतात, पण आपली मनशांती ती आपल्यासोबत कायम राहते.
नक्कीच.
तर आजच्या चर्चेचा सार हाच आहे की इतरांना खुश करण्याच्या नादात स्वतःच्या मानसिक शांततेचा बळी देऊ नका.